पत्नीच्या त्रासाला कंटाळून पतीने आत्महत्या केल्याचा प्रकार सिडकोत घडला आहे. पांगरे मळा बडदे नगर इथे राहणाऱ्या हेमंत पवार यांनी गळफास घेत आत्महत्या केली. आत्महत्येपूर्वी चिठ्ठी लिहिली असून त्यात पत्नीसह 4 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पतीने आत्महत्या करण्यापूर्वी चिठ्ठी लिहून जीवन संपवले असून संशयित पत्नीसह 4 जणांविरुद्ध अंबड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी प्रभाकर पवार वय 67 यांनी अंबड पोलिसात तक्रार दाखल केली आहे. त्यांचा मुलगा हेमंत प्रभाकर पवार वय 38 राहणार पांगरेमळा बडदे नगर याने राहत्या घरात 14 ऑगस्ट रोजी दुपारी गळफास घेत आत्महत्या केली. त्याने मृत्यूपूर्वी चिठ्ठी लिहिली आहे. त्यात पत्नी सुगंधा पवार हिच्या मानसिक त्रासाला कंटाळून तसेच सासरे हरी देवरे, सासू रत्ना देवरे राहणार सातपूर, साली संध्या मांडवळे राहणार पुणे, तिची मैत्रीण मोना जेवघाले राहणार नाशिक यांनी प्रचंड त्रास दिला असे म्हणत आत्महत्या केली. संशयित पाचही जणांवर अंबड पोलीस ठाण्यात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.